शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. दोनशे चौऱ्याण्णव कोटी पीक विम्यासाठी विमा कंपनीचे खाते सील. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप दोन हजार बावीस या हंगामात झालेल्या नुकसान भरपाईपोटी दोनशे चौऱ्याण्णव कोटी आठ लाख रुपये विमा मिळणे अपेक्षित होते. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी त्रेसष्ट कोटींचा प्रस्ताव. अवकाळीची पस्तीस हजार हेक्टरवरील पिकांना झळ. अवकाळी पावसाचा तेराशे सोळा गावांना फटका बसला. बाधित शेतकऱ्यांची संख्या पासष्ट हजार आठशे एकोणपन्नास आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. केंद्रीय पथकासमोर दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांनी आसवे ढाळत मांडली व्यथा. सोलापूर जिल्ह्यात दुष्काळामुळे खरीप व रब्बी हंगामात झालेल्या नुकसानीच्या पाहणीसाठी आलेल्या खरीप केंद्रीय पथकासमोर बाधित शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडली. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी हवा दोनशे आठ कोटींचा निधी. अवकाळीच्या तडाख्याने एक पॉईंट अठ्ठ्याऐंशी लाख हेक्टरवरील पिके मातीत. एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे चोवीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे मोठे नुकसान झाले. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला. अकोला. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांच्या कर्जाचे पुनर्गठन, दुष्काळी भागासाठी राज्य सरकारचा निर्णय. राज्यात बासष्ट हजार सातशे एकोणसत्तर कोटी रुपयांचे पीक कर्ज वितरित करण्यात आले होते. त्यातील दुष्काळी भागातील कर्जाच्या वसुलीत आता स्थगिती देण्यात आली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. राज्यात अवकाळीचे नुकसान बारा लाख हेक्टरवर तेवीस पॉईंट नव्वद लाख शेतकऱ्यांना चौदाशे कोटी रुपयांच्या मदतीची गरज. राज्यात नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात झालेल्या अवकाळी पावसात तेवीस लाख नव्वद हजार पाचशे एकाहत्तर शेतकऱ्यांचे बारा लाख सत्याऐंशी लाख एकशे पंचेचाळीस हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अमरावती विभाग दुष्काळग्रस्त, अंतिम पैसेवारी पन्नासपेक्षा कमी. अमरावती आणि बुलढाणा जिल्ह्यातील पैसेवारी सत्तेचाळीस पैसे असून अकोला, यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्याची पैसेवारी अठ्ठेचाळीस पैसे इतकी जाहीर झाली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदान द्या, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे निवेदन. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सक्तीची पीक पाहणी ठरली डोकेदुखी, नेटवर्कचा अभाव, तांत्रिक ज्ञानापासून शेतकरी अनभिज्ञ. राज्य शासनाच्या कृषी विभाग लहान सहान कामासाठी कोट्यवधी रुपये खर्च करतो. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अकोला जिल्ह्यातील अंतिम पैसेवारी पन्नासच्या आत. खरीप हंगामात पिकांना विविध टप्प्यांवर नुकसान सोसावे लागले, त्याचा परिणाम उत्पादकतेवर झाला. यामुळे जिल्ह्यातील खरीप पिकाची अंतिम पैसेवारी पन्नासच्या आत आली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. महा I T आयला मिळणाऱ्या कर्जमाफीचा तपशील. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेच्या लाभाबाबत प्रश्नचिन्ह. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दिल्लीत पुन्हा शेतकरी आंदोलनाचा एल्गार, प्रमुख मागण्यांसाठी शेतकरी संघटना आक्रमक. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. येलो मोजॅकचा सर्वे करताना याद्या केल्या, सर्वे न करताच अधिकाऱ्यांनी याद्या सादर केल्या, शेतकऱ्यांना अंधारात ठेवले असा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष यांच्या नेतृत्वाच्या तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात केले आहेत.
चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. नियमित कर्ज फेडा, शून्य टक्के व्याजाचा लाभ घ्या. शेतकऱ्यांना दिलेले कर्ज वेळेत परतफेड करावे. तसे केले नाही तर हे कर्ज थकबाकीत जाईल. वेळेत परतफेड केलेल्या शेतकऱ्यांनाच शून्य टक्के व्याजदराचा लाभ मिळेल. या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन जिल्हा बँकेकडून करण्यात आले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. परभणीतील तेरा मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर करण्याची प्रतीक्षा. सातशे पन्नास मिलीमीटरपेक्षा कमी पाऊस. परभणी जिल्ह्यातील तेरा मंडळांना दुष्काळी मंडळातून वगळण्यात आले आहे. या मंडळाचा दुष्काळी मंडळात समावेश करावा यासाठी जिल्हा प्रशासनाने दोन वेळा प्रस्ताव.